एक तक्रार माझी तुम्हा लोकांच्या बद्दलची आहे आणि ती तक्रार तुम्ही सगळ्या भाषणामध्ये, मी 84 वर्षाचा झालो, मी 83 वर्षाचा झालो, काय तुम्ही माझं बघितलं अजून? मी काही म्हातारा झालो नाही. भारी लोकांना सुद्धा सरळ करण्याची ताकद ही माझ्यामध्ये आहे. तुम्ही काही चिंता करू नका. जे काही तुमचं दुखलं असेल ते सर्व दुःख करण्यासाठी जे करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू आणि एक नवीन इतिहास बघू. ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांना बळीराजाच्या बद्दलचं प्रेम नाही आणि त्याचा परिणाम आज खेड तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त कांदा या जिल्ह्यात इथं पिकतो. कष्टाने हा कांदा पिकवला, गिऱ्हाईक ठीक आहे, पण त्याला चांगली किंमत द्यायची जबाबदारी ज्यांची आहे ते त्याच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही आहेत. म्हणजे त्याचा कर बसवला, निर्यात बंदी केली. एक एक गोष्टी ज्याला खऱ्या अर्थानं मदत केली पाहिजे ती मदत करायचं सोडून संकट वाढवायच्या गोष्टी केल्या. साखर कारखानदारी महाराष्ट्राची महत्त्वाची कारखानदारी, त्याची निर्यात ही करण्याच्यासाठी काळजी घेतली, त्याच्यावर बंदी आली. या निमित्तानं बळीराजा संकटात जाईल कसा हे बघणारे आजचे राज्यकर्ते आहेत आणि त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये एकजुटीची शक्ती उभी करावी लागेल. मी तुम्हाला खात्री देतो की आपल्या एकजुटीच्या जोरावर सर्व महाराष्ट्राचं चित्र हे बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही खात्री या ठिकाणी आपल्याला देतो. एक तक्रार माझी तुम्हा लोकांच्या बद्दलची आहे आणि ती तक्रार तुम्ही सगळ्या भाषणामध्ये, मी 84 वर्षाचा झालो, मी 83 वर्षाचा झालो, काय तुम्ही माझं बघितलं अजून? मी काही म्हातारा झालो नाही. लई भारी लोकांना सुद्धा सरळ करण्याची ताकद ही माझ्यामध्ये आहे. तुम्ही काही चिंता करू नका. जे काही तुमचं दुखलं असेल ते सर्व दुःख करण्यासाठी जे करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू आणि एक नवीन इतिहास बघू. एवढंच या ठिकाणी सांगतो. मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.